राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. त्याच्या मित्रांनो, आज शेतामध्ये लवकरच आलेलो आहे. आल्या आल्या बैल चाराला सोडले, कारण आऊत राहिले थोडं, हाणायची पाळी घालायची राहिली थोडी, ते तेवढी पाळी घालून. अरे हे रे हा मारित एकामेकाला. तर पाळी घालून दुपारून परत फवारायचं पण राहिले थोडंसं, फवारायचं पण झालं नाही. आणि मित्रांनो, आज हे श्रावण महिना लागला आजपासून आणि पहिल्याच श्रावण महिन्यामध्ये पहिला सोमवार आला आज. तर सोमवार पण उपवास धरलाय. चला मित्रांनो, दाखवतो डायरेक्ट आऊत धरल्यावर. तर हे पहा मित्रांनो, बैलाला थोड्या वेळ उभा केले, कारण बैल खूप दमलेत. बरंच 1-2 घंटे झाले त्या बाबळीपासून पाळी मारत मारत इथपर्यंत आलोय. तर पहा मित्रांनो, किती गवत झाले कापसामध्ये. असं या गवतानी ना आऊत पण लागा नाही आणि नुसतं खाली असं ओलं कचरा नाही. हे पाऊस वापसा पण होऊन द्या नाही. काही जाग्यावर कमी, काही जाग्यावर असं भरपूर गवत आहे. हे पहा इकडे किती मोठं गवत आहे. कसलंच आऊत घुसायसारखं वापसा नाही लागायसारखं. कापूस पण असा थोडा थोडा पिवळा पडायला लागला, शेंड्या पिवळं दिसायला लागली त्याची. आणि हे पहा पाळे बिगर जिथं पाळी नाही हाणली तिथं तर पहा कसं दिसतंय. हे पहा लोहाण्याचं गवत आहे. एवढं जरी बारीक दिसलं तरी ते गवताला मुळी अशी लांबलचक मुळी असते खाली आणि ते आवताला घुसून देत नाही खाली. हे पहा मित्रांनो, कापसामध्ये आपलं 3 महिन्यात मटकी निघणारी. हे पहा त्याला किती शेंगा लागल्या मटकीला. हे पहा या मटकीच्या शेंगा आहेत. 3 महिन्यामध्येच येते ही. अशा भरपूर शेंगा लागतात का नाही ह्या मटकीला. लय भारी शेंगासाठी. हे पहा किती गच्च भरलंय मटकीचं झाड शेंगानी. अरे बापरे, अरे वा. आणि इकडे पहा मित्रांनो, ही भगर, गोंडी भगर. कापसामध्ये असं थोडं थोडं प्रत्येक वस्तू लावा लागतात, कारण लावल्याशिवाय पण खायला पण भेटत नाही. आणि इकडं पहा या मुगाच्या शेंगा आहेत. आता मुगाच्या शेंगा पण खायला आल्यात, पण आज सोमवार आहे त्याच्यामुळं काय खायला जमणार नाहीत. हे पहा एकदम अशी मस्त निबर शेंगा झाल्यात.
आता काही काही वाळायच्या पण आकाराला आल्यात. या पहा, आता या पिवळ्या पडलेल्या आज 2-3 दिवसामध्ये वाळत्यात. तर चला मित्रांनो, आता दाखवतो परत नंतर. आता पाळी थोडीशी राहिली तरी अजून 1-2 घंटे जाईन. बैल परेशान झालेत. ते कडब्याचं गंज दिसते का वाळ झाकून टाकलेली, तिथपर्यंत जायचं आहे पाळी घालीत घालीत. बैल भरपूर दमले होते, म्हणलं उभं करावं आणि ब्लॉक पण घ्यावा, त्यासाठी उभा केलं ते. झाले मित्रांनो, आता एक 15, 10-12 दिवस झाले पाळी चालू, एकच येडा. या पावसाने पाळी, हे पाऊस आहे ना, पाळी पण उरकून द्याय नाही. कधी वापसा असतोय तर कधी नसतोय. तर 10-12 दिवस झालं पाळीच चालू आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो नंतर आता पार शेवट झाल्यावर, कारण परत आबाळ तर रोजचं चालूच आहे, परत व्हायचा घोटाळा. एवढीच पाळी राहिली, मग आला एक येडा, पुन्हा परत पाठीमागून चालू करायची. 1-2 दिवसाची फवारणी राहिलेली, परत ती फवारणी पण घ्यावं लागेल करून आणि परत पाळी चालू करायची मग. तर हे पहा मित्रांनो, आली आता पाळी आवरतीत आली. 2-4 तास राहिले तर हे बघू शकता तुम्ही, 1, 2, 3 आणि 4 तास. ते बी आकुड आकुडच आहे ते, थोडंफार इरा प्राण येत आहे. आणि इकडं पाय. तर चला मित्रांनो, घेतो एवढी पाळी घालून, परत बैल चारायचे थोडा वेळ आणि परत दुपारून फवारा घेऊन जायचे. आता 1 वाजत आला आहे. तर चला, बैल ते चारून जातो खाली फवारा घेऊन. बाकीचं फवारायचं राहिलेलं आहे तेवढं घेतो फवारून आज काही, उद्याच्याला मग फायनल होईल. तर हे पहा मित्रांनो, आलो इकडं खाली आता फवारा हाणायला. फवारा आणि हे इकडं औषध आहेत, तुम्हाला आहे ना पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो औषधं कोणते कोणते ते पहिलेच आहेत. तर हे पहा मित्रांनो औषधं, हे काय इंग्लिश मला काय बरोबर येत नाही, अँटीना का काहीतरी म्हणतात. हां, अँटेना मराठीमध्ये आहे नाव. हे एक औषध आहे आणि हे थ्रिपकिल. हे पहा मित्रांनो, इथं नाव आहे थ्रिपकिल प्लस. हे एक हे तुडतुड्यासाठी, ते हिरव्या किड्यासाठी, हे हिरवे किडे दाखवले त्याच्यावर. आणि हे टॉनिक आहे आणि हे शेवर आहे, आपलं पाऊस आला तर समज औषध धुवून जाऊ नये म्हणून. तर चला मित्रांनो, भरीत आता टाकी, काही तर मोबाईल धरायला पण कोण नाही, आणि दाखवतो नंतर परत.
तर हे पहा मित्रांनो, पाण्याची टाकी ती भरली. अन हे दोन्ही तिन्ही औषधं पूर्ण टाकले. हे थ्रिपकिल, अँटीना ते पूर्ण टाकले. पण आता दुकानदाराला फोन लावला होता मी. कशामुळं? कारण कापसावर मावा दिसायला लागला, काळा मावा. ते या औषधाने जात नाही, मला असं पण अगोदर पण वाटलं, त्याच्यामुळं दुकानदाराला फोन लावला होता मी. तर हे पहा मित्रांनो, असा मावा आहे. पहा किती गच्च भरलं झाड. तर समज मला थोडाफार अनुभव होता या औषधाचा की मावा जाणारच नाही या औषधाने म्हणून. आणि दुकानदाराला फोन लावला की दुकानदार पण म्हणला नाही जाणार. तर म्हणलं मग हाणूनच काय उपयोग आहे फवारणी. तर आपल्या घरच्या शेताकडे ना उलाला आहे, तर ते उलाला जाऊन आणतो आणि चालू करतो फवारणीला. हे पहा किती मावा आहे. पूर्ण असं गच्च भरलं आहे खालून, इतका मावा आहे प्रत्येक झाडाला. उलाला आणल्याशी मार्गत नाही मित्रांनो, उलालाच आणतो अगोदर जाऊन, नंतरच फवारणी चालू करतो. तर चला जातो उलाला आणायला, दाखवतो तुम्हाला तिथं गेल्यावर डायरेक्ट. हे काय प्रत्येक झाडाला भरपूर मावा आहे असा. हे दोन औषधं हाणून उपयोगच नाही काही, अँटीना आणि थ्रिपकिल या दोन्ही मावा जाणारच नाही. तर चला येतो घेऊन उलाला. तर हे पहा मित्रांनो, आलो आहे आता शेडपशी. इथं उलाला औषध मागच्या फवारणीचं उरलेलं होतं, फुलतं शिल्लक, आणि ते थ्रिप केलं आणि ते हाणून काय उपयोग झाला नसता. ते पहा इथं ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये बराच उलाला आहे शिल्लक. ते पहा घेतला मी, दाखवतो तुम्हाला पुढं सोडून, पुढे गेल्यावर सोडून घेतलं. आता जातो आता थ्रिपकिल आणि ते काय अजून एक मला ते नाव बी येत नाही. तर हे पहा मित्रांनो, यातला घेतो उलाला. पहिलं एक टॉनिक आहे, ते पण थोडंसं उरलेलं आहे. हे पहा, UPLचे उलाला. तर चला आता याने मावा जाईन आणि त्या थ्रिपकिलनी अँटीनानी तुडतुडा हिरवी किडी ते जातात. चला आता जातो, या उलाला टाकतो टाकीमध्ये. तशीच खाली ठेवून आलेलो टाकी हाणता हाणता मला मावाचा असा भरपूर दिसायला लागला. तर म्हणलं हे हाणून काही उपयोग होणार नाही, याच्यामध्ये उलालाच टाकावं लागेल, तेव्हा ते काळा मावा जाईन. चला दाखवतो आता खाली गेल्यानंतर.
तर हे पहा मित्रांनो, आत्ताच आलो शिडकून आणि हे उलाला आणलाय, उलाला टाकला पण. तर चला आता घेऊ फवारून. तर हे पहा मित्रांनो, केली आता फवारणी चालू. त्या कडेच्या दोन काकऱ्या आणल्यात आणि आता हे एक एकनी चालू केले. एक एकनी पटपट पाणी ते वायाला जात नाही, त्याच्यामुळे एक एकच घेऊन फवारितो. हे वातावरण असं असल्यामुळं मव्याचं प्रमाण वाढलंय, भरपूर मावा झालाय कापसावर. कारण ऊन कसलंच पडत नाही, त्याच्यामुळं कापसाला मावा यायची शक्यता असते ऊन नाही पडलं तर. आणि ते झालंय तर आलाय पण. चला आता या उलाला औषधाने जातोय मावा. क्लिअर कट झाड होतंय का 5-6 दिवसामध्ये पूर्ण मरून जातंय. तर हे पहा मित्रांनो, फायनल आता केला बंद फवारा हाणायचा. हे पहा, पहार तिथून मारीत मारीत आलो इथपर्यंत. समज अर्ध झाले आणि अर्ध राहिले. चला आता उद्याच्याला पूर्णच आपला फवारा हाणायचा होईल. हे पहा आता फवारा बिवारा बॅग बांधलाय. तर चला औषधं घेऊन येऊ. थोडंफार तिथं मोसंबीचा बाग आहे, एक दोन आपल्या मोसंब्या घेऊ खायला. चला मध्ये गेल्यावर दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, फायनल आलो इथं. आता इथे औषधं ठेवलेली, इथं हे पाण्याची सोय, इथं कॉक आहे. ते कॉक चालू केलं की इथं पाणी निघतंय. एक दोन मोसंब्या घेऊ खायला. आता मस्त गोडीला पण लागल्यात. हे पहा मोसंब्या भारी भारी आल्यात. चला घेऊ एक दोन, जास्त नको. दोन घेतले. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका मित्रांनो. तेवढं 3000 सबस्क्राईब आपले लवकरच झाले पाहिजे. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये परत.